इयत्ता पहिली, विषय गणित, अध्ययन निष्पत्ती. 1 ते 5 अंकाचा वापर करून वस्तू मोजतो. 1 ते 5 अंकाचे वाचन व लेखन. अंक म्हणजे काय? प्राचीन काळात गणितासाठी वस्तू मोजण्यासाठी वापरलेल्या चिन्हांना अंक म्हणतात. चित्राचे नावे सांगूया. झाड, चेंडू, केक, लॉलीपॉप, चांदण्या. या चित्रात आपण एक चित्र अनेक वेळा पाहिले. आता आपण चित्र मोजा व चित्रा एवढ्या रेषा ओढा हे पाहणार आहोत. एक, एक रेघ, एक, दोन, एक, दोन रेषा, एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार, पाच, एक, दोन, तीन, चार, पाच. चित्र व अंक मोजा. एक, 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 दोन, दोन, एक, दोन, तीन, चार, चार, एक, दोन, तीन, चार, पाच, पाच. उपयोजन व प्रात्यक्षिक. आता आपण अंक शिकण्यासाठी 9 भाषेचा वापर करणार आहोत. एक, बोटाची भाषा. एक बोट, दोन बोटे, तीन बोटे, चार बोटे, पाच बोटे. दोन, वस्तूची भाषा.
एक, एक, दोन, एक, दोन, तीन,
एक, दोन, तीन, चार.
एक, दोन, तीन, चार, पाच.
तीन, चित्राची भाषा. किती चित्र आहेत?
एक,
किती चित्र आहेत?
एक, दोन.
किती केळी आहेत?
एक, दोन.
तीन.
आहेत.
1, 2, 3, 4.
चित्र आहेत.
1, 2, 3, 4, 5.
4 कृतीची भाषा. मी जेवढी संख्या बोलेल तेवढ्या उड्या मारा. 1, 2, 3, 4,
1, 2, 3, 4.
5,
1, 2, 3, 4, 5.
5 ध्वनीची भाषा. वेगवेगळ्या प्रकारचे आवाज काढून दाखवणार आहेत. ती किती आवाज आहेत ते तुम्ही सांगायचं, तिची संख्या मोजायची. हा, भाऊ सांग भूमिका. हा, आता आदित्य सांगेल. हा, किती? 2. हा, ड्राव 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 सांग अनिल.
3.
हा, आता बघा. हा, 4. किती? तू सांग आता. हा, 6 चलनाची भाषा. एक नोट ठेव, 2 नोटा ठेव, 3 नोटा ठेव,
1, 2, 3.
4 नोटा ठेव,
1, 2, 3, 4.
5 नोटा ठेव,
1, 2, 3, 4, 5.
7 स्पर्श भाषा. आणि स्पर्श करून त्याची संख्या मोजणार आहोत. मी माझ्या हाताला स्पर्श करत आहे, तुम्ही संख्या मोजा. कितीदा स्पर्श केला? 1. कितीदा स्पर्श केलं? 2. कितीदा स्पर्श केलं? 3. कितीदा स्पर्श केलो? 4. कितीदा स्पर्श केलो? 5. 8 गोष्टीची भाषा. दक्षजवळ एक चॉकलेट होते. दक्षजवळ किती चॉकलेट होते? 1. रामने 2 सफरचंद खाल्ले. रामने किती सफरचंद खाल्ले? 2.
गणेशने दुकानदाराकडून 3 गोट्या घेतल्या. गणेशने दुकानदाराकडून किती गोट्या घेतल्या? 3. सतीशने मित्राला 4 केळी दिले. सतीशने मित्राला किती केळी दिले? 4. मीनाने 5 रोपे लावली. मीनाने किती रोपे लावली? 5. 9 अंकाची भाषा. रित्या त्यावर गिरव.
एक,
साईडला लिही. 1.
दोन.
खालती लिही.
आता दाबून घे. दोन.
2. लिही खाली.
खालतं.
3. गिरव आणि लिही. खालती लिही त्याच्या. 4. गिरव. खालती लिही. 5. ही अध्ययन निष्पत्ती पूर्ण करण्यासाठी विविध उपक्रम घेण्यात आले आहेत. पुढीलप्रमाणे उपक्रमाचे काही फोटो व व्हिडिओचे संकलन करण्यात आले आहे.
हा, एक उडी मार.
स्वाध्याय व गृहपाठ. पुढील स्वाध्याय सोडवूया. सारख्या चित्राच्या जोड्या लावा. चित्र मोजा व जोड्या लावा. QR code scan करून प्रश्न सोडवा.